आपल्याला लागते पालापाचोळा, पाला जो लागतो आपल्याला औषधी, तर ते आपल्याला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी जंगली जनावरांचा त्रास आहे, रानडुकराचा त्रास आहे, बाकी हरणाचा त्रास आहे, तर त्याच्यासाठी आम्ही एक चांगला उपाय शोधला होता. बाबळीची एक जात आहे, ॲकेशिया मेलिफेरा, ते बाबळीसारखी किंवा चिलाटीसारखी जात आहे. ती जर कंपाऊंड लावलं आपण तर त्या जंगली जनावरांपासून आपल्याला संरक्षण मिळतं आणि जैवविविधसुद्धा वाढू शकते. तर या दृष्टिकोनातून आपल्याला शेतामध्ये बांधावर पिकाच्या भोवतीसुद्धा प्रत्येक पिकाच्या भोवती आपल्याला ज्वारी किंवा मक्याच्या ओळी पेरायच्या नंतर, तसेच आपल्याला मध्ये तुळस, झेंडू असे 50-60 झाडं 50-60 झाडं शेतात पेरायचे आहेत नंतर आपल्याला. हे करण्याचं मुख्य कारण असं आहे की पिकावर भरपूर कीड, रोग आणि विषाणू, व्हायरस याचा प्रादुर्भाव होतो आणि आपल्याला त्याच्या संरक्षणासाठी भरपूर खर्च करावा लागतो. तर यासाठी हे जे शत्रुसैन्य आहे, या शत्रुसैन्याचा मुकाबला करण्यासाठी आपलासुद्धा मिलिटरी फोर्स पाहिजे. मित्रकिडी, मित्रबुरशी, मित्र व्हायरस या सगळ्यांचा आणि मित्र कीटक, गांडुळं हे सुद्धा आपल्याला हा मिलिटरी फोर्स पिकाचं संरक्षण करण्याला तयार पाहिजे. जो निसर्गामध्ये उपलब्ध आहे ते फक्त त्याला आपल्याला त्याचा उपस्थिती आपल्या पिकामध्ये करून शत्रूचा मुकाबला करण्यासाठी सोपं जाईल. तर हा जो मी चौथा मुद्दा सांगितला की शेतामध्ये जैवविविधता किंवा बायोडायव्हर्सिटी हे वाढवलं पाहिजे. त्यामुळे पक्षी निवारासाठी पक्षी येतील आपोआप त्या ठिकाणी जेव्हा वनस्पती असतील तेव्हा. आणि वारारोधक, भरपूर वारा सुटतो आजकाल, तर त्याच्यामुळे ते पीक लोळून जातं आहे, तर वारारोधक म्हणून काम देतील. मित्रकिडीचं त्यावेळेस संवर्धन होईल, त्यासाठी हा चौथा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. दुसरं म्हणजे पाचवा मुद्दा असा आहे की असं लक्षात आलं आहे की अवकाळी पाऊस, पडती बाजारपेठ, अजिबात भाव नसणं, त्यामुळं आपलं उत्पादन फेकून द्यावं लागतं आणि आपला जेवढा खर्च झालेला आहे तोसुद्धा निघत नाही या अनैसर्गिक आणि मानवी कारणामुळे. तर हा टाळण्यासाठी आपल्या शेतामध्ये आपल्या तुमच्या एकूण क्षेत्रापैकी 1/3 क्षेत्र फळझाडाखाली घ्या. कोरडवाहू असेल तर कोरडवाहू फळझाड लावा, बागायती सोय असेल तर बागायत फळझाड लावा, परंतु एकूण क्षेत्रापैकी 1/3 क्षेत्र आपण जर फळबागाखाली घेतलं तर आपल्याला हंगामी पिकाचं जे होणार नुकसान आहे त्याच्यापासून थोडी तरी भरपाई आपल्याला फळझाडापासून मिळू शकेल. आता हे झालं मी सांगितले 5 पॉईंट. सहावा पॉईंट असा आहे की तुम्ही कृपया सर्व शेती कामाचं जे एक बायोडायनॅमिक कॅलेंडर आहे, जे तुम्हाला सांगू शकेल की जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत कोणत्या तारखेला कोणतं शेती काम करायचं आहे, मग ते नांगरट असो, जमिनीतली पिकं लागवड असो, काढणी असो, फवारणी असो, खतं टाकण्याचं असो, पेरणी असो, हे सगळं शेती कामाचं कॅलेंडर एक बायोडायनॅमिक आम्ही काढलेलं आहे. दर महिन्याला हे कॅलेंडर आम्ही तुमच्या सबस्क्रायबरसाठी प्रसिद्ध करणार आहोत आणि त्याची माहिती पण देणार आहोत या मालिकाद्वारे. ते बायोडायनॅमिक कॅलेंडरप्रमाणे तुम्ही शेतीचे सगळे कामं केले, जमीन तयार पूर्व मशागत करण्यापासून, खतं देण्यापासून, मी म्हटल्याप्रमाणे काढणीपर्यंतसुद्धा, तर ते कॅलेंडर तुम्ही मिळवा. त्याच्यामध्ये आम्ही एकूण एक पिकाचा समावेश केला आहे. त्याच्यामध्ये फळझाडं आहेत, बियाणं आहे, फुलझाडं आहेत, चारा पिकं आहेत, ऊस आहेत, पालेभाज्या आहेत, जमिनीतली पिकं आहेत. हे सगळ्या पिकाचं कोणत्या दिवशी कोणतं काम करायचं हे बायोडायनॅमिक कॅलेंडर ते मिळवा आणि ते कॅलेंडर मिळवण्यासाठी आम्ही तुम्हाला निश्चित मदत करू. आणि सातवा पॉईंट आहे, सर्व कामाचा हिशोब लिहायचं शिका. आपण हिशोबच लिहित नाही, किती खर्च झाला आणि किती त्याला आपल्या लागवड उत्पन्न किती मिळालं आपल्याला त्यापासून, तर हे आपण अजिबात बघत नाही. तर ते आपल्याला बघितलं पाहिजे. तर आणि त्याच्यामध्ये आता बीडी कॅलेंडरप्रमाणे मी जर म्हटलं तर त्यामध्ये तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर आमचे सहकारी आमचे इसाप ऑर्गॅनिक टीमचे मेंबर जितेंद्र आलासे, त्यांचा फोन नंबर मी देईन तुम्हाला. त्यांच्याशी संपर्क साधला तर ते तुम्हाला अजून डिटेल माहिती सांगू शकतील. त्यांचा नंबर कृपया लिहून घ्या, 957 98 96 580, 957 98 96 580. आणि आणखी एक नंबर आहे 960 450 9262. या नंबरवर त्यांना संपर्क साधा. या मार्च महिन्याचे कॅलेंडर मी पहिल्या मालिकेत मुद्दाम एक नमुना म्हणून दाखवलं होतं की त्या पद्धतीने आणि त्याच्याशिवाय आणखी बरीच माहिती तुम्हाला ते देऊ शकतील आणि त्याबद्दल तुम्हाला त्यांच्याकडून माहिती घेता येईल. आपल्याला याच्यामध्ये आठवा पॉईंट जो आहे, आपल्या शेतामध्ये विहीर आहे किंवा बोअरवेल आहे, त्याचं पुनर्भरण करा, कारण पाणी समस्या आहे भावी काळामध्ये अतिशय गंभीर होणार आहे. जेवढं पावसाचं पाणी तुम्ही मुरवाल तेवढं तुम्हाला काम देईल. त्याच्यामुळे विहीर आणि बोअरवेलचं पुनर्भरण करून घ्या. यूट्यूबवर किंवा आम्ही तुम्हाला सांगू शकू की पुनर्भरण कसं करायचं काय नाही.
आणि दुसरा नववा पॉईंट असा आहे की आपल्याला प्लॉटमध्ये जे पीक लावायचं आहे, उदाहरणार्थ कापूस आहे, सोयाबीन आहे, त्याच्यासोबत आपल्याला सहजीवी पद्धतीचं आंतरपीक घ्यायचे आहेत, मिश्र पिकं घ्यायचे आहेत. तसेच हिरवळीचं ॲरोग्रीनचं बियाणं जे पुढच्या मालिकेत मी सांगणार आहे ते मिश्र बियाणं घ्यायचे. हे सगळं बियाणं उपलब्ध करून ठेवा. आणि मुख्य पिकाची पेरणी करण्याआधी हे ॲरोग्रीनचं पेरणी, हिरवळीच्या खताची पेरणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. 50 दिवसाचं ॲरोग्रीन बियाणं पेरून नंतर ते जमिनीत गाडून नंतर तुमचं मुख्य पीक घेतलं तर तुम्हाला रासायनिक खताची गरज पडणार नाही, एवढं चांगलं पीक तुम्हाला येऊ शकेल. तर हे आपल्याला या कृती कार्यक्रमाप्रमाणे तर हे तुम्ही अवलंब करावा असं या मालिकेमध्ये मी तुम्हाला आवाहन करतो, विनंती करतो. या बाबतीत तुमच्या काही सूचना, कॉमेंट्स असतील तर कृपया कळवा आणि कृपया याचा सबस्क्रायबर व्हावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. नमस्कार, धन्यवाद.